पुन्हा घसरण सोलापूर लाल कांदा बाजारात किती रुपयाने घसरले? आज सोलापूर बाजारात लाल कांद्याला सरासरी सोळाशे रुपये, लासलगाव बाजार एकवीसशे रुपये, तर राज्यातील लाल कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपयापासून ते अडीच हजार रुपये सरसा सरासरी दर मिळाला. तर आज दिवसभरात कांद्याला एक लाख बेचाळीस हजार क्विंटल आवक झाली. आज एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पणन मंडळाचे अधिकृत माहितीनुसार लाल कांद्याला बारामती बाजारात दोन हजार रुपये, धुळे बाजारात एकोणीसशे रुपये, जळगाव बाजारात पंधराशे बारा रुपये, धाराशिव बाजारात दोन हजार पाचशे साठ रुपये, मनमाड बाजारात एकवीसशे रुपये, शिरपूर बाजारात दोन हजार पन्नास रुपये असा दर मिळाला. तर आज लोकल कांद्याला सांगली फळे बाजारपाळा भाजीपाला मार्केटमध्ये सतराशे पन्नास रुपये मिळाले. पिंपरी बाजारात दोन हजार दोनशे पन्नास रुपये, पुणे मा मोर्शी बाजारात चौदा रुपये, मंग मंगळवेढा बाजारात दोन हजार रुपये, तर पोपळ कांद्याला नाशिक बाजारात दोनशे पन्नास रुपये, पिंपळगाव वसंत बाजारात एकवीसशे रुपये दर मिळाला.